परभणी घटनेतील दोषींवर कारवाई करा, वंचित बहुजन आघाडी बाळापूर यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. परभणी येथील जातीवादी समाज कंटकांनी भारतीय संविधानाची तोडफोड केल्याबाबत संबंधित दोषी लोकांवर कारवाई करण्याबाबत व निर्दोष लोकांवर पोलीस प्रशासनाकडून होत असलेली कोम्बिंग ऑपरेशन कारवाई त्वरित थांबवावी यासाठी वंचित बहुजन आघाडी बाळापूर यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. परभणी येथील जातीवादी समाज कंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. या घटनेला 2 दिवस झाल्यानंतरही या घटनेतील मास्टर माइंड व त्याला सहकार्य करणाऱ्या दोषी लोकांवर कारवाई व गुन्हे दाखल झाले नाहीत. या घटनेतील मास्टर माइंड व संबंधित दोषी लोकांवर त्वरित गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी व दलित वस्तीतील निर्दोष लोकांवर पोलीस प्रशासनाकडून होत असलेली कारवाई त्वरित थांबवावी. या प्रकरणी आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी बाळापूर येथील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.